आता हे काय आहे तुमचं वालं पाणी?
साधं पाणी.
हा, चांगलं बघा काय दिसतंय?
नाही.
हे आता आपलं द्रावण आहे. हं? काय दिसतं तुम्हाला? चांगलं पहा.
हे का पाणी लगेच
हं. स्वस्त पण आहे आणि बारीक बारीक बबल दिसतं.
हां.
म्हणजे काय करतं ते? क्षार विघटन करतं.
हम्म.
म्हणजे आपण म्हणतो जी जमीन टणक झालेली, हा हा भुसभुशीत,
असं थोडंसं भुसभुशीत केल्यासारखं असं बारीक ते वाटतं आणि हे जागे चिपकेले.
हा मग बारीक बारीक बबल्स म्हणजे काय? क्षार विघटन. जेवढे जमिनीमध्ये तुमच्या क्षार आहे तेवढे ते मोकळं करताना दिसतं.
हम्म.
बारीक बारीक जेवढे बबल दिसतात ना, हे म्हणजे ते क्षार मोकळे करतं.
हा.
त्याच्यामध्ये सिली सिलिकॉन आहे, त्याच्यामुळे कलर सुद्धा तुम्हाला त्याचा वेगळा दिसेल.
हा.
हा, याच्यावर आपण पाणी टाकतोय.
याला बारीक होल वाट राहते समजा, असं मोकळं मोकळं लागत आणि ही लगेच असं चिपकल्यावर वाटत.
हम्म हा हा मग ते काय करतं? क्षार मोकळे करतं.
हम्म.
त्यालाच म्हणतो हार्डनेस रिड्युसर. म्हणजे काय? हार्ड झालेली जमीन आपल्याला मोकळी करायची.
हम्म.
क्षार एकत्र येऊन काय झाले? फिक्स झाले, ते मोकळे करायचे.
हा.
जर जमीन टणक झाली, रूट वाढेल का?
हम्म. नाही वाढत.
तुम्ही लिक्विड सोडलं ते पोहोचेल का?
नाही पोहोचायचं.
मग ते उचलेल का? अपटेक करेल का? नाही करू शकत. मग आपला खर्च वाढेल का कमी होईल?
नाही करणार.
जेवढं दोनच लिक्विड द्यायला पाहिजे, तुम्हाला चार द्यावा लागेल.
वाढायला तरी पाहिजे असे रिपोर्ट भेटले नाही.
हा, मग आपल्याला सगळ्यात मेन आपण म्हणतो ना, समुद्रामध्ये बाटली टाकली पण तिचं झाकण खोललं नाही, पाणी जाईल का तिच्यात?
हम्म. नाही झाला.
आणि पा झाकण खोललं तर जाईल ना.
लगेच जाईल ना.
हा, मग हे तसंच आहे. ही जमिनीत तुम्ही झाकण जे पॅक झालंय ना ते मोकळं नाही करू राहिले, फुल नसते, डोसवर डोस, डोसवर डोस.
हम्म.
दुकानदाराला काही घे नाही का?
काहीच घेत नाही.
काहीच नाही ना. घेऊन जा घेऊन जा. अरे पण तुम्ही दिलंय ते शंभर टक्के झाडाने उचललं की नाही हे आपल्याला समजलं पाहिजे.
हम्म.
सकाळी पाच मिनटं, संध्याकाळी पाच मिनटं जर तुम्ही बागेमध्ये चक्कर मारलं, तुम्हाला बागच सांगतो काय कमी आणि काय जास्त आहे.
हम्म.
म्हणून हे प्रोडक्ट म्हणजे काय, पाठीवर शिकायला पण उचलायचं आहे तर याचा यूज करायचा, लिक्विड सोडायचं आहे तर याचा यूज करायचा.
हम्म. हा.
कारण हे वॉटर सोल्युबल विरघळायला पण मदत करतं.
हम्म.
तुम्ही दोन डब्यामध्ये पाणी घ्यायचं, दोन्ही याच्यामध्ये वॉटर सोल्युबल कुठलंही टाका, बारा एकसष्ट टाका, झिरो झिरो पन्नास टाका, कॅल्शियम नायट्रेट.
हम्म. हा.